राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी स्टार प्रचारकांची यादी त्या ठिकाणी घोषित केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक, राज्याचे अध्यक्ष, पक्षाचे आमचे सर्वांचे आदरणीय वरिष्ठ नेते नाना छगन भुजबळ साहेब हे त्यांच्यावरती शस्त्रक्रिया झाली असल्यामुळे उपचार घेत आहेत. डॉक्टरांनी त्यांना हा जो एक महिना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. अशा वेळेला स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये त्यांच्या प्रकृतीच्या कारणास्तवच याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिकेची यादी पुन्हा एकदा होणार आहेत. भुजबळ साहेब तर आमचे केवळ राज्याचे स्टार प्रचारक नव्हेच, तर देशांतील पक्षाचे ते स्टार प्रचारक आहेत. केवळ प्रकृती अस्वस्थतेमुळेच त्यांचं नाव त्याच्यामध्ये वैद्यकीय सल्ल्यानुसार घेण्यात आलेलं नाही. त्यामुळे काही जण या संदर्भातला गैरसमज करण्याचा प्रयत्न करतील तर तो अत्यंत चुकीचा आहे. मी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून नमूद करू इच्छितो आहे की आदरणीय भुजबळ साहेब राष्ट्रीय स्तरावरील पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. पक्ष आणि पक्षाचं.